या ठिकाणी आज
अर्धापूर तालुक्याचे बुलंद तोफ असलेले तरुण तडफदार शशी पाटील क्षीरसागर, नांदला डिग्रसकर भूमिपुत्र, अर्धापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष अजितदादा गटाचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांची बुलंद तोफ इथून आवाज काढणारे शशी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज भोकरफाटा या ठिकाणी मी आमच्या पूर्ण परिवाराच्या वतीने आज नारळाचं झाड देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांना इथून जीवन खूप खूप आयुष्य एकदम आमचं लाभो अशी त्यांना मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी या ठिकाणी आमच्या दाभड नगरीचे माजी सरपंच तथा माजी काँग्रेसचे युवकचे अध्यक्ष तथा आता भाजपचे विद्यमान सदस्य आदरणीय शंकरराव पाटील टेकाळे, त्याच्यानंतर आमचे उपसभापती गोविंद महाराज गोदरे, आमचे हॉटेल योगीराजचे मालक मालक स्वामीसाहेब मियाभाई, या सर्वांचं मी या ठिकाणी माझं वाढदिवसानिमित्त त्यांनी स्वागत केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
इथं काय?